मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यात भव्य आरोग्य शिबिर, तीन हजार आठशे पंधरा नागरिकांची मोफत तपासणी व निदान. एबी फाउंडेशन व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचा उपक्रम. रक्तदान शिबिरात दोनशे सत्तर बाटल्या रक्त संकलित. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील मिल परिसरात भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्ष आणि एबी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात तब्बल तीन हजार आठशे पंधरा नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, तर रक्तदान शिबिरात दोनशे सत्तर रक्तबाटल्यांचे संकलन झाले. या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भाजप जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षा कल्याणी अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर चंद्रकांत सोनार, महादेव परदेशी, विश्व हिंदू परिषदेचे उमेश चौधरी, नागसेन बोरसे, बंटी मासुळे, प्रवीण अग्रवाल यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, नेत्ररोग, दंतरोग, पोटाचे विकार तसेच महिलांच्या आरोग्यासंबंधित विविध तपासण्या करून तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांना मोफत सल्ला व उपचार दिलेत. आवश्यकतेनुसार रुग्णांना मोफत औषध वाटपही करण्यात आले. या शिबिरामुळे अनेक गरजू रुग्णांना वेळीच निदान आणि उपचाराची संधी मिळाली. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता या आरोग्य शिबिरासोबतच रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. तरुणांचा उत्स्फूर्त मोठ्या प्रमाणात मिळाला आणि एकूण दोनशे सत्तर बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत तरुणांनी केलेल्या या रक्तदानाने अनेकांना जीवनदान मिळणार आहे. मिल परिसरातील नागरिकांनी या शिबिराला प्रचंड प्रतिसाद देत मोठ्या संख्येने आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. आपलं आरोग्य आपली जबाबदारी ही संकल्पना या उपक्रमामुळे यशस्वी ठरली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
जय श्रीराम. मी अ, निलेश चंद्रकांत नेमाने, राहणार ध्वज चौक मिल परिसर. राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अ, धुळे शहराचे लाडके आमदार आदरणीय धर्मयोद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेब, अ, आदरणीय आमदार धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल यांच्या एबी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने हे भव्य दिव्य शिबिर आज येथे आयोजित करण्यात आले आहे. शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे शिबिरात सर्व आजारांवरती मोफत तपासणी व मोफत उपचार. तपासणी अंतर्गत असे आढळल्यास त्यावर मोठी शस्त्रक्रिया करायची आहे तर मोफत शस्त्रक्रियाही ए बी फाउंडेशनच्या वतीने केली जाणार आहे. याकरता आदरणीय अनुपभाई अग्रवाल यांच्याकडून आरोग्यदूत कमलेश भाऊ देवरे यांना नियुक्त करण्यात आले आहे. या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असे रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आले आहे. आत्तापर्यंत जवळजवळ शे सव्वाशेच्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. मी या ठिकाणी सर्व लोकांना विनंती करतो की त्यांनी रक्तदान शिबिरमध्ये सहभाग नोंदवून रक्तदान करावे व या ठिकाणी जे काही मोफत उपचार आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. मी पुन्हा एकदा ए बी फाउंडेशन, धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल, संरक्षण मंत्री डॉक्टर बाबा डॉक्टर बाबा भामरे व जिल्ह्याचे अध्यक्ष शहर अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि या ठिकाणी मला जे काही सहकार्य मिळालं माझ्या मिल परिसरातील ध्वज चौक येथील सर्व मित्रपरिवाराचे त्यांचे मी आभार मानतो. कोणाचे आभार मानायचे राहिले असल्यास त्यांनी क्षमा करावी मोठ्या मनाने व असेच आपल्या सर्वांच्या हातून महान कार्य नेहमी घडत राहील मी सगळ्यांकडून अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनिट.